नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर.
भाजप उमेदवार राम सातपुतेंची सोलापुरात जोरदार एंट्री. भाजप कार्यकर्त्यांकडून केले जंगी स्वागत. जय श्रीरामचा घुमला नारा. सोलापूरचा सालगडी म्हणून काम करण्याची व्यक्त केली भावना. होलिका दहनानंतर रजपूत समाजाची शहरात पारंपरिक पद्धतीने धुळवड साजरी. बच्चे कंपनीने एकमेकांना रंग लावून केला आनंदोत्सव साजरा. लोकसभेसाठी आमदार राम सातपुतेंची उमेदवारी जाहीर होताच सोशल मीडियावर रंगले पोस्टर वॉर. आमदार प्रणिती शिंदेंच्या पत्राला दिले सातपुतेंनी जोरदार प्रत्युत्तर. आणि सोलापूर पोलीस आयुक्तालयाची मोठी कारवाई. एका सराईत गुन्हेगाराची येरवड्यात केली रवानगी, तर दुसऱ्या गुन्हेगारास दोन वर्षांसाठी केले तडीपार.
बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. लोकसभा मतदारसंघासाठी माळशिरसचे आमदार राम सातपुते यांची उमेदवार म्हणून रविवारी अधिकृत घोषणा झाल्यानंतर राम सातपुतेंची सोलापुरात जोरदार एंट्री झाली. यावेळी कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या जोरदार घोषणा देत त्यांचे जंगी स्वागत केले.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघासाठी माळशिरसचे आमदार राम सातपुते यांची उमेदवार म्हणून रविवारी अधिकृत घोषणा झाली. त्यानंतर आमदार सातपुते यांचे सोमवारी सायंकाळी पाचच्या सुमारास छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये आगमन झाले. यावेळी कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या जोरदार घोषणा देत त्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी छत्रपती संभाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून पुढे रॅली निघाली. या रॅलीत महिला पदाधिकारी फेट्यात असल्याने त्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चार हुतात्मा स्मारकांना अभिवादन करून श्री सिद्धेश्वर मंदिरात दर्शन घेऊन पुढे स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानाकडे रॅली रवाना झाली. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, सोलापूर शहराध्यक्ष नरेंद्र काळे, सोलापूर लोकसभा समन्वयक विक्रम देशमुख, शहाजी पवार, मनीष काळजे, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, विक्रम देशमुख, युवा नेते मनीष देशमुख, सोमनाथ केंगनाळकर, शशिकांत चव्हाण, दिलीप पतंगे, शोभा बनशेट्टी, विशाल गायकवाड, सागर अतनुरे, सोमनाथ अवताडे, अक्षय अंजिखाने, राजा माने, हेमंत पिंगळे, अनिल चव्हाण, राजश्री चव्हाण, श्रीकांचना यन्नम, इंदिरा कुडक्याल, योगेश कबाडे, किरण पवार, श्रीनिवास कर्ली, विकास वाघमारे, बाळू अळसंदे, संजय कोळी, राजकुमार पाटील, अनिल कंदलगी, नागेश खरात यांच्यासह भाजप शिवसेनेचे हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निश्चित मी भारतीय जनता पार्टीच्या सोलापूर लोकसभेतील सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. अतिशय भव्य दिव्य या ठिकाणी स्वागत केलंय आणि भारतीय जनता पार्टीचा एकंदरीतच पूर्ण लोकसभेमध्ये सगळ्या वाड्या वस्त्यावरती खेड्यापाड्यामध्ये हा आवाज जो आहे, हा इथलं जे स्वागत आहे हे या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्याचं केलेलं स्वागत आहे, एका सामान्य परिवारातून आलेल्या कार्यकर्त्याचं स्वागत आहे. त्यामुळे मी पार्टीच्या देवतुल्य कार्यकर्त्याचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
बाहेरून उमेदवार आयात केला असे विरोधक आपल्यावरती टीका करतात, काय सांगाल आपण? बाहेरून उमेदवार आयात केला अशी टीका आपल्यावरती करतात, काय सांगाल आपण?
हे हे सगळं हास्यास्पद आहे. माझ्या आई वडिलांनी सिद्धेश्वर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे, माझ्या आई वडिलांनी दामाजी कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे, माझ्या आई वडिलांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे. त्यामुळे बाहेरचा आणि याचा काही संबंध नाही आहे. मी या जिल्ह्यातला आमदार आहे, भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. ज्यावेळेस माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब करमाळ्यामध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस त्या ठिकाणी बाहेरचे नव्हते, ते दक्षिणमध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस ते बाहेरचे नव्हते. सुशीलकुमार शिंदे साहेब त्या ठिकाणी मध्यमधून निवडणूक लढले त्यावेळेस बाहेर नव्हते, उत्तरमधून लढले त्यावेळेस बाहेर नव्हते. त्याच्या पलीकडे जर सांगायचं असेल यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये जेव्हा शरद पवार साहेब उभा राहिले माढ्यामध्ये बारामतीमधून येऊन त्यावेळेस हे सुशीलकुमार शिंदे साहेब आणि त्यांचे सगळे लो लोक जे आहेत हे सगळे जाऊन त्या ठिकाणी जाऊन प्रचार करत होते. त्यामुळे माढ्यामध्ये बारामतीमध्ये येऊन माढ्यामध्ये उभं राहताना त्या ठिकाणी शरद पवार साहेब बाहेरचे नव्हते का याचं उत्तर त्यांनी द्यावं.
सर, आपका एजेंडा क्या रहेगा इलेक्शन को लेकर, आपका एजेंडा क्या रहेगा?
निश्चित ही निवडणूक सोलापूरच्या विकासाची आहे. मागच्या दहा वर्षामध्ये सोलापूरमध्ये न भूतो न भविष्य अशा पद्धतीचा विकास आमच्या दोन्ही खासदारांनी केलेला आहे. त्यामुळे निश्चित त्या ठिकाणी आपण जिल्ह्याच्या किंवा सोलापूर शहराच्या कुठल्याही भागामध्ये गेलो तर निश्चित मोदी सरकारने मागच्या दहा वर्षामध्ये जी विकासाची गंगा आणलेली आहे त्याची रेष पुढं ओढणं हाच माझं मी कर्तव्य समजतो. आणि जिल्ह्या पूर्ण लोकसभेच्या कानाकोपऱ्यामध्ये मी निश्चित या ठिकाणी सांगतो, जिल्ह्याचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्व मिळून सर्व या भागातील सर्व लोकप्रतिनिधी, आमदार या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी या जिल्ह्यातील एक सामान्य परिवारातील एक ऊसतोड कामगाराच्या परिवारातून आलेला मुलगा म्हणून त्या ठिकाणी माझ्या आईवडिलांनी इथं ऊस तोडलेला आहे आणि मी निश्चित सोलापूरकरांची सेवा त्या ठिकाणी सालगडी म्हणून करेल.
होलिका दहन केल्यानंतर सोलापूर शहरात रजपूत समाजाच्या वतीने पारंपरिक पद्धतीने धुळवड साजरी करण्यात आली. त्याच पद्धतीने बच्चे कंपनीने एकमेकांना रंग लावून आनंद साजरा केला.
हिंदू धर्मातील पारंपरिक होळी सण अर्थात होलिका दहन केल्यानंतर शहरात दुसऱ्या दिवशी धुळवड मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या दिवशी सोलापूर शहरात पारंपरिक पद्धतीने रजपूत समाजाच्या वतीने धुलीवंदन साजरा करून चौपाडातील श्री बालाजी मंदिरात श्रींच्या मूर्तीस गुलाल वाहण्यात आला. तदनंतर पारंपरिक वाद्यांच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान धुलीवंदन सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात चिमुकल्या बालगोपाळांनी रंगोत्सव साजरा केला. बच्चे कंपनीने एकमेकांना रंग लावून हॅपी होली अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी सारे वातावरण चैतन्यमय आणि रंगमय झाल्याचे दिसून आले.
गेल्या अनेक दिवसांनंतर अखेर भाजपने उमेदवाराची घोषणा करत आमदार राम सातपुते यांचे नाव फायनल केल्यानंतर फर्स्ट टर्म आमदार असलेले राम सातपुते यांच्यासमोर आमदारकीची हॅट्रिक साधलेल्या काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांचे कडवे आव्हान असल्याचे चित्र आहे.
सोलापूर लोकसभा अनुसूचित जाती राखीव मतदारसंघात अखेर भाजपने माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते यांच्या उमेदवारीची घोषणा नुकतीच केली आहे. यामुळे आता या मतदारसंघात काँग्रेस आणि भाजपच्या आमदारांमध्ये प्रमुख लढत होणार असल्याचे चित्र आहे. काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपचे आमदार राम सातपुते यांच्यात या निवडणुकीत सामना रंगणार आहे. प्रथम टर्म आमदार असलेले राम सातपुते यांच्यासमोर आता आमदारकीची हॅट्रिक साधलेल्या काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांचे कडवे आव्हान असल्याचे चित्र आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा भाजपने आपला उमेदवार अखेर जाहीर केला. गेल्या अनेक दिवसांपासून भाजपचा उमेदवार कोण असा प्रश्न उपस्थित होत होता. भाजपच्या उमेदवाराबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली होती. या दरम्यान भाजपकडून सुमारे पन्नास इच्छुक उमेदवार होते. त्यातच पद्मश्री मिलिंद कांबळे आणि माळशिरसचे भाजप आमदार राम सातपुते यांच्या नावाची जोरदार चर्चा होत होती. किंबहुना पद्मश्री मिलिंद कांबळे यांचेच नाव फायनल झाले आहे अशाही चर्चेला उधाण आले होते. सातपुते आणि कांबळे यांच्या नावातच चर्चेमध्ये रस्सीखेच होती. अखेर भाजपने सोलापूरच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करत आमदार राम सातपुते यांचे नाव फायनल केले. भाजप इच्छुकांमध्ये स्थानिक उमेदवार द्यावा, आयात केलेला उपरा उमेदवार नको अशी आग्रही मागणी होत होती. अखेर भाजपने आमदार राम सातपुते यांच्या नावाची घोषणा केल्याने या सर्व चर्चांना आता पूर्णविराम मिळाला आहे. त्यामुळे आता काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्यात सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रमुख लढत होणार असल्याचे दिसून येते. यापूर्वीच काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी प्रचाराची एक दमदार फेरी पूर्ण केल्याचे दिसून येते. भाजपने उमेदवार जाहीर केल्याने आता दोन्ही पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी प्रचाराचा धुराळा उडणार असल्याचे चित्र पाहावयास मिळणार आहे.
सोलापूरची लेक तुमचंही सोलापुरात स्वागत करते असे म्हणत राम सातपुते यांच्या उमेदवारीवरून प्रणिती शिंदेंनी सोशल मीडियाच्या माध्यमातून टोला लगावला आहे.
सोलापूर लोकसभेसाठी भाजपकडून माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यावर महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी ट्विट करून राम सातपुते यांचे सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात स्वागत केले आहे. राम सातपुते यांच्या उमेदवारीवर मत व्यक्त करताना प्रणिती शिंदे यांनी सोलापूर हे कायमच बहुभाषिक, बहुधार्मिक, सर्वधर्म समभाव मानणारे शहर आणि जिल्हा असून इथे सर्वांना आपली मतं मांडण्याची मुभा मिळते, मग तो इथला असो किंवा बाहेरचा. सोलापूरची लेक म्हणून मी तुमचं सोलापुरात स्वागत करते अशा शब्दात प्रणिती शिंदे यांनी सातपुते यांना उपरोधिक टोला लगावला आहे. तसेच पुढील चाळीस दिवसात लोकांचे प्रश्न आणि विकासाचे मुद्दे यांचं भान राखून लोकशाहीचा आदर करत आपण विचारांची लढाई लढत एकमेकांविरुद्ध उभे राहू आणि समाजात फूट न पाडता समाजाचा एकत्रित विकास होण्यासाठी काय करू शकतो यावर लढाई लढू, अशी फटकेबाजीही त्यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून सातपुतेंवर केली आहे. तसेच ही निवडणूक लोकशाहीच्या मार्गाने लढवूया आणि सशक्त लोकशाहीची चुणूक दाखवूया असे म्हणत प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांना आव्हान दिले आहे. प्रणिती शिंदे यांच्या या ट्विटमुळे आता खऱ्या अर्थाने सोलापुरात राजकीय धुळवड सुरू झाल्याचे चित्र दिसून आले. दरम्यान आगामी काळात राम सातपुते आणि प्रणिती शिंदे यांच्यामध्ये ट्विटरवार रंगताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
सोलापूर लोकसभेसाठी भाजपकडून आमदार राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर पोस्टर वॉर रंगल्याचे चित्र आहे. आमदार प्रणिती शिंदे यांच्या पत्राला सातपुते यांनी देखील जशास तसे उत्तर देऊन धुरळा उडवला आहे.
सोलापूरमध्ये महायुतीकडून राम सातपुते यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलं आहे, तर महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे या लोकसभेच्या रिंगणात आहेत. दरम्यान राम सातपुते यांना लोकसभेचं तिकीट जाहीर होताच प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांना उद्देशून एक पत्र ट्विटरवर पोस्ट केलं होतं. आपलं सोलापूर लोकसभेच्या निवडणूक रिंगणात स्वागत आहे. सोलापूर हे कायम बहुभाषिक, सर्वधर्म समभाव मानणारं शहर आणि जिल्हा आहे. इथे सर्वांना आपली मतं मांडण्याची मुभा मिळते, मग तो इथला असो किंवा बाहेरचा. मी सोलापूरची लेक म्हणून तुमचं सोलापुरात स्वागत करते असं म्हणत प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांना डिवचलं. त्यानंतर आता सातपुते यांनी देखील पत्र पोस्ट करून शिंदे यांना प्रत्युत्तर दिलं आहे. दरम्यान मी दोन हजार एकोणीस पासून सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय. मी आमदार झाल्यापासून ते आजतोवर मी माझ्या मतदारसंघातील जनतेच्या आणि त्यायोगे सोलापूर जिल्ह्यातील जनतेच्या सेवेत माझ्या परीने प्रामाणिकपणे होईल तेवढी विकास कामे करण्याचा प्रयत्न केलाय.
मी ज्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, तिथे आम्ही समाजाला एकसंध ठेवण्यासाठी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मंत्राला सार्थ ठरवत समाजातील शेवटच्या घटकाच्या कल्याणासाठी झटत आहोत. समाजात धर्म जातीपातीत फूट पाडून कुणी एवढं वर्ष राजकारण केलंय हे सोलापूरच्याच नव्हे तर पूर्ण देशाच्या जनतेनं आता चांगलंच ओळखलंय. राजकारणाची कोणतीही पार्श्वभूमी नसलेल्या एका ऊसतोड कामगाराच्या कुटुंबात जन्मलेल्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर भारतीय जनता पार्टीने जो विश्वास दाखवलाय त्याला सोलापूरचा सर्वांगीण विकास करून सार्थ ठरवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहीन, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
हिंदू धर्माचा, हिंदुस्थानाचा अपमान होतो तेव्हा कारवाई होत नाही अशी खंत जय सुदर्शन भारत या संघटनेचे संस्थापक सम्राट मगर यांनी व्यक्त केली आहे.
हिंदू धर्माचा, हिंदुस्थानाचा अपमान होतो आणि दहशतवादाला प्रोत्साहन दिले जाते, कोणतीच कारवाई केली जात नाही. पाच देशात बंदी असलेला वादग्रस्त जाकीर नाईक सोशल मीडियाच्या माध्यमातून हिंदू देवी देवतांवर गरळ ओकत असून याच्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी कारवाई करण्यासाठी कोणतीच भूमिका घेत नाहीत. हे कसलं मोदींचं हिंदुत्व आहे, असे प्रतिपादन जय सुदर्शन भारत या संघटनेचे संस्थापक सम्राट मगर यांनी केले आहे. भारताने दोन हजार सोळा मध्ये झाकीरला फरार घोषित केले आणि त्याच्यावर बंदी घातली. भारतातील बंदीनंतर झाकीरने मलेशियाला आपले घर बनवले. तिथेही सोशल मीडियाच्या माध्यमातून हिंदू समाजाबद्दल भडकाऊ असे भाषण करत हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करत आहे. याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वारंवार पत्रव्यवहार केला आहे, भेटण्याचा प्रयत्न केला, तरीही त्यांच्याकडून जाकीर नाईक यांच्यावर कारवाई करण्याचे कोणतेही ठोस प्रोत्साहन मिळत नाही, असे आज नव्याने जय सुदर्शन भारत संघटना स्थापन केल्यानंतर प्रथमच सोलापुरातील बालाजी सरोवर हॉटेल येथे आयोजित पत्रकार परिषदेत सम्राट मगर बोलत होते.
मैं आपको बताना चाहूँ तो जाकिर नाइक हिंदू धर्म का अपमान कर रहा है, उसके खिलाफ मोदी सरकार को सख्त होना चाहिए, कार्रवाई करनी चाहिए. उसके जो भी सोशल मीडिया पे अकाउंट है उसको बैन करना चाहिए, पाबंदी लगानी चाहिए और हमें क्लेरिफिकेशन चाहिए मोदी सरकार की तरफ से. ये क्लेरिफिकेशन कि आपने जाकिर नाइक के प्रत्यार्पण के बारे में बात क्यों नहीं की मलेशिया के पंतप्रधान से, आपने तीन सौ सत्तर में जाकिर नाइक का सपोर्ट क्यों मांगा. और ये जो सारी बातें मैंने आपसे डिस्कस की है मेन वीडियो में, ये सारी की सारी बातें और कायदा बनाने में हम चाहते हैं कि भगवान के मान हानि के लिए हम कायदा बनाएं. उस कायदे के लिए अभी हम लड़ रहे हैं, हमारी संगठ हमारा जो संगठन है वो वो उसके लिए लड़ रहा है. ये सब कुछ हम चाहते हैं. अगर कोई मानहानि होती है तो उस पर कड़े से कड़े कानून होने चाहिए, क्योंकि ऐसा कानून नहीं है हमारे देश में मानहानि होने के बाद, अपमान होने के बाद. तो ये कानून बनवाने के लिए ही हमने सुप्रीम कोर्ट में रिप्रेजेंटेशन फाइल किया हुआ है.
गलत फायदा ये हो रहा है कि अपमान कर रहे हैं ना लोग, लोग जो है भगवान का अपमान कर रहे हैं, सरेआम कुछ भी बोल रहे हैं भगवान के बारे में, प्रभु के बारे में, ये नहीं चलेगा ना। मैंने आपसे कहा कि हिंदू धर्म में भगवान कोई काल्पनिक नहीं है, भगवान के अस्तित्व को सुप्रीम कोर्ट ने स्वीकार किया है, तो कायदा क्यों नहीं बनाते हो आप? अस्सी प्रतिशत इस देश में हिंदू है, हिंदू की आस्था, हिंदू की भावना है भगवान मतलब। कल कोई भी आएगा भगवान के बारे में कुछ भी बोलेगा, हम क्या सुन के ले लेंगे क्या?
हिंदू धर्माचा, हिंदू देवी देवतांचा अपमान करणाऱ्या जाकीर नाईकचे सर्व सोशल मीडियाचे सर्व अकाउंट बंद करण्यात यावेत, यासाठी सुप्रीम कोर्टात रिप्रेझेंटेशन दाखल केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आतंक आणि दहशतवाद पसरवणाऱ्या जाकीर नाईक बाबत आपली भूमिका स्पष्ट करावी ही आपली प्रमुख भूमिका असल्याचे शेवटी मगर यांनी सांगितले.
काँग्रेसच्या आमदारांच्या सांगण्यावरून माझ्यावर गुन्हा दाखल झाला असून हॉटेलवर अतिक्रमण कारवाई झाल्याने सूडबुद्धीने घटना घडल्याचा आरोप मनीष काळजे यांनी केला आहे.
सोलापूर शहरातील सात रस्ता परिसरातील स्टार हॉटेलच्या मॅनेजरने शिवीगाळ आणि मारहाण केल्याच्या आरोपाखाली शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या प्रकरणी मनीष काळजे यांनी आपली प्रतिक्रिया देताना असा कोणताही प्रकार शनिवारी रात्री झालेला नाही, घटना रात्री साडेनऊची आणि गुन्हा दाखल मध्यरात्री दीड वाजता असे एफ I R मध्ये दाखवले आहे. मुळात अशी कोणतीही घटना घडली नाही, मला बदनाम करण्याचे षडयंत्र सुरू आहे. यामागील खरे कारण म्हणजे ज्यांचे हे हॉटेल आहे ते काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. यामध्ये शहर मध्यच्या आमदार यांचा हात असून काही दिवसांपूर्वी आम्ही केलेली विकास कामे त्यांनी केल्याचे भासवून लोकांची दिशाभूल केली, ते आम्ही उजेडात आणले होते. माझ्या कार्यालयासमोरील हॉटेल हे पूर्णतः अतिक्रमित आहे. त्या हॉटेलवर अतिक्रमण विभागाची कारवाई झाली होती. ते अतिक्रमण लपवण्यासाठी हा सर्व प्रकार सुरू असून सध्या काँग्रेस भवनासमोर जे ज्यूस सेंटर सुरू झाले आहे ते सुद्धा अतिक्रमण करून सुरू केलेले असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे.
वास्तविकता सात रस्ता येथील शिवसेना भवन या आपल्या कार्यालयासमोर जे हॉटेल आहे त्या हॉटेलच्या चालकाने माझ्यावर गुन्हा दाखल केल्याचं आत्ता मला समजलं. खरं तर काल रात्री तशी कुठलीही घटना जे ते सांगतायत की आम्ही त्यांना शिवीगाळ केली, मारहाण केली, अशी कुठलीही घटना काल रोजी घडलेली नाही. आणि त्यांची एफ I R copy मी आत्ता बघितली तर त्याच्यामध्ये घटना सव्वा नऊची सांगतायत आणि गुन्हा दाखल झालेला आहे दीड वाजता रात्री. यामुळे कुठेतरी हे बदनाम करण्याचं षडयंत्र या ठिकाणी चालू आहे. याच्या मागचं खरं कारण असं आहे की जे ज्यांचं हे हॉटेल आहे ते काँग्रेसचे पदाधिकारी आहेत आणि काँग्रेसच्या इथल्या शहरमध्ये जे आमदार यांनी काही दिवसाखाली आमच्या विकास कामांवरती बोर्ड लावले, याचा याबद्दल संपूर्ण शहरामध्ये मी त्यांचा पर्दाफाश केला होता. कारण विकास कामं हे शहर मध्यमध्ये शिवसेना शिवसेना एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री यांच्या हातनं होत असताना, यांच्या मार्गदर्शनाखाली होत असताना कुठेतरी लोकसभा लढवणाऱ्या आमदार हे त्याचं श्रेय घेतात अशा पद्धतीचे मी त्याबद्दल माझी माहिती दिली होती. त्याचाच रोष मनात धरून या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याने असा खोटा गुन्हा दाखल माझ्यावरती त्याच्या कर्मचाऱ्यांकडून केलेला आहे. खरं तर कार्यालयाच्या समोरील जे काय त्यांचं हॉटेल आहे हे पूर्णतः अतिक्रमणामध्ये आहे आणि गेल्या पंधरा वीस दिवसाखाली महानगरपालिकेकडून त्यांच्यावर अतिक्रमणाची कारवाई सुद्धा झालेली आहे. कुठेतरी ती कारवाई सुद्धा होऊ नये भविष्यात आणि या ज्या काय काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला कुठेतरी त्यांच्या आमदारांनी सांगितल्यामुळे ही घटना गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न झालेला आहे. परंतु यामध्ये प्रामुख्याने अजून एक गोष्ट सांगतो की काँग्रेसला अतिक्रमण किती प्रिय आहे. काँग्रेस भवनाच्या बाहेर देखील परवाच पंधरा वीस दिवसाखाली नवीन अतिक्रमण करून अशाच पद्धतीचं हॉटेल त्यांनी थाटलेलं आहे. कुठेतरी हेही हॉटेल त्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याचं आणि काँग्रेस भवनाच्या बाहेर देखील या पदाधिकाऱ्यांनी हॉटेल थाटलंय. कारवाई या हॉटेलवर झाली तर काँग्रेस भवनावर होईल अशी कुठेतरी मनामध्ये शंका निर्माण झाल्यामुळे अशा पद्धतीचं कूट कारस्थान हे काँग्रेसचे पदाधिकारी करतायत. परंतु मला त्यांना सांगायचं आहे की माझा पोलीस प्रशासनावरती विश्वास आहे, अशी घटना घडलेली नाही आहे. त्या ठिकाणी सगळे सीसीटीव्ही फुटेज आहेत आणि त्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावरती मला नक्कीच न्याय मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो.
महिलांबाबत गुन्हे करणारा गुन्हेगार अजय गायकवाड यास एमपीडीए अन्वये स्थानबद्ध करण्यात आले आहे.
सोलापूर शहरातील सलगरवस्ती पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार अजय राजू गायकवाड वय त्रेचाळीस, राहणार न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून बेकायदेशीर जमाव जमवणे, दुखापत करणे, दगडफेक करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, विनयभंग करणे, हयगयीनी दुखापत करणे, लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींवर अत्याचार करणे, प्रतिबंधक आदेशाचा भंग करणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारचे सहा गंभीर गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. अजय राजू गायकवाड याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. अजय राजू गायकवाड यास त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी दोन हजार वीस मध्ये कलम छप्पन्न एक अ ब महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न अन्वये तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे कृती केली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अजय परमार, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, उमाकांत शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलगर वस्ती पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्र सिंग बायस व एमपीडीए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, Akshay Jadhav, police शिपाई विशाल नवले यांनी केली आहे.
अनमोल केवटे याच्यावर सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे.
अनमोल अनिल केवटे, वय बत्तीस, राहणार मुक्काम पोस्ट मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये सामान्य नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी व मारहाण करून दहशत निर्माण करणे, गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, सरकारी नोकऱ्यांच्या कामात अडथळा निर्माण करणे, जनतेच्या मालमत्तेचे नुकसान करणे, खंडणीची मागणी करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्याच्याकडील तडीपार आदेश क्रमांक सातशे एकसष्ट दोन हजार चोवीस दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस अन्वये इसम नामे अनमोल अनिल केवटे, वय बत्तीस, राहणार मुक्काम पोस्ट मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर झळकी, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर येथे सोडण्यात आले आहे.
करकंब येथे होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
होळी हा सण रंग, प्रेम, वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जाणारा लोकप्रिय महत्त्वाचा सण आहे. या सणानिमित्त राधा आणि कृष्ण या देवतांच्या शाश्वत व दैवी प्रेमाचे स्मरण केले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. या दिवशी हिरण्यकश्यपूवरती नरसिंहाच्या रूपात विष्णूच्या विजयाचे स्मरण केले जाते. हा सण भारतीयांबरोबरच आशिया खंडातील इतर देशांमध्येही मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. फाल्गुन पौर्णिमे दिवशी येणारा होळीचा सण भारतामध्ये विशेषतः उत्तर भारतात उत्साहाने साजरा करण्यात येतो. होळी हा सण होळी पौर्णिमा, होली उत्सव, होलिका दहन अशा विविध नावाने साजरा करण्यात येतो. हा सण करकंब तालुका पंढरपूर येथेही मोठ्या उत्साहाने व आनंदाने बालगोपाल नागरिकांनी सहभाग घेऊन साजरा केला आणि एकमेकांना होळी पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. आंबेमळा प्राथमिक शाळा, Rambhau Joshi high school, new English school व इतरही शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थ्यांनी शाळा परिसरातील कचरा गोळा करत यापुढे आम्ही कचरा करणार नाही, शाळेचा परिसर स्वच्छ ठेवू, पर्यावरणाची हानी होणार नाही याबद्दल दक्षता घेऊ अशा प्रकारची प्रतिज्ञा केली. यावेळी पुरणपोळीचा नैवेद्य होळीमध्ये अर्पण करण्यात आला. जे जे अमंगल आहे, नकारात्मक आहे ते ते सर्व होळीच्या पवित्र अग्नीमध्ये दहन व्हावे, जीवन सकारात्मक ऊर्जेने संपन्न व्हावे अशी प्रार्थना या प्रसंगी करण्यात आली.
की पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी मी व माझे कुटुंब पर्यावरणपूरक होळी साजरा करण्याचा आज संकल्प करीत आहोत. जय हिंद.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे हेडलाईन्सची.
भाजप उमेदवार राम सातपुतेंची सोलापुरात जोरदार एंट्री. भाजप कार्यकर्त्यांकडून केले जंगी स्वागत. जय श्रीरामचा घुमला नारा. सोलापूरचा सालगडी म्हणून काम करण्याची व्यक्त केली भावना. होलिका दहनानंतर रजपूत समाजाची शहरात पारंपरिक पद्धतीने धुळवड साजरी. बच्चे कंपनीने एकमेकांना रंग लावून केला आनंदोत्सव साजरा. लोकसभेसाठी आमदार राम सातपुतेंची उमेदवारी जाहीर होताच सोशल मीडियावर रंगले पोस्टर वॉर. आमदार प्रणिती शिंदेंच्या पत्राला दिले सातपुतेंनी जोरदार प्रत्युत्तर. आणि सोलापूर पोलीस आयुक्तालयाची मोठी कारवाई. एका सराईत गुन्हेगाराची येरवड्यात केली रवानगी, तर दुसऱ्या गुन्हेगारास दोन वर्षांसाठी केले तडीपार.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.